नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
स्थायी समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे नगरसेवक विनय गिरडे यांची निवड. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराशी हातमिळवणी करत शालेय विद्यार्थ्यांच्या तोंडचा घास पळवला, शिक्षण सभापती संजय बेळगे यांची कबुली. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नांदेड शहरात भरणार संत साहित्याची मांदियाळी. नांदेडमध्ये अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाचे आयोजन. गोदावरी नदीपात्रातून आणखी एक मृतदेह बाहेर काढला, परिसरात खळबळ.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या सभापती पदाची निवड आज संपन्न झाली. सभापतीपदी काँग्रेसचे नगरसेवक विनय गिरडे यांची निवड झाली आहे. स्थायी समितीमध्ये काँग्रेस 8, शिवसेना 3, राष्ट्रवादी 2 तर एमआयएमचे 3 नगरसेवक होते. त्यामुळे काँग्रेसचा विजय सुसह्य झाला.
नांदेड महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे सिडको भागातील नगरसेवक विनय गिरडे पाटील यांची आज निवड झाली. महानगरपालिकेच्या स्थायी समितीमध्ये काँग्रेसचे 8, शिवसेनेचे 3, राष्ट्रवादीचे 2 तर एमआयएमचे 3 असे एकूण 16 सदस्य आहेत. सभापती पदासाठी एमआयएम व राष्ट्रवादीने आपले उमेदवार उभे न केल्याने मुख्य लढत काँग्रेसचे उमेदवार विनय गिरडे आणि शिवसेनेचे उमेदवार विनय गुर्रम यांच्यामध्ये झाली. स्थायी समितीमध्ये काँग्रेसला स्पष्ट बहुमत असल्याने काँग्रेसचे उमेदवार विनय गिरडे यांचा विजय झाला. त्यानुसार आता विनय गिरडे हे स्थायी समितीचे नूतन सभापती झालेले आहेत. आर्थिकदृष्ट्या कोलमडलेल्या नांदेड महानगरपालिकेचा डोलारा सावरणे हे त्यांचे पहिले कर्तव्य असून शहरातील व्यापाऱ्यांशी सकारात्मक चर्चा करून महानगरपालिकेचा महसूल वाढवणे ही प्रमुख जबाबदारी असल्याचे नूतन सभापती विनय गिरडे यांनी सांगितले आहे.
महापालिकेची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत खराब आहे. मध्यंतरी काही LBTचा प्रॉब्लेम व्यापाऱ्यामध्ये आणि महापालिकेच्या प्रशासनामध्ये चालू होता, पण आता तो बराचसा तो काळ आता संपलेला आहे आणि आता आर्थिक परिस्थिती थोड्याफार प्रमाणात का होईना महापालिकेची चांगली झालेली आहे. आणि इथून पुढं LBTच्या बाबतीत व्यापारी आणि अधिकारी यांचा समन्वय घडून महापालिकेची आर्थिक परिस्थिती, लोकांकडून येणारा टॅक्स याच्यामध्ये लोक नागरिकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये या दोघा तिघांमध्ये समन्वय करून महापालिकेच्या उत्पन्नाचे आम्ही प्रयत्न करू.
स्थायी समितीच्या सभापती पदासाठी शिवसेना, राष्ट्रवादी आणि एमआयएम हे एकत्र येणे शक्य नसल्याने काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय सुसह्य झाला. विजयानंतर माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, महापौर अब्दुल सत्तार, उपमहापौर आनंद चव्हाण, माजी सभापती उमेश पवळे, किशोर स्वामी, नगरसेविका डॉक्टर करुणा जमदाडे, किशोर देशमुख, उदय देशमुख, गजानन देशमुख, राजू लांडगे, विशाल खेडकर आदींनी अभिनंदन केले आहे. विजयानंतर नूतन सभापती विनय गिरडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे जाऊन शिवरायांना पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. दुपारनंतर सिडको भागामध्ये विनय गिरडे पाटील यांची काँग्रेस कार्यकर्त्यांनी रॅली काढून जल्लोष साजरा केला.
नांदेड जिल्ह्यातील 3000वर प्राथमिक व माध्यमिक शाळांना राज्य शासनाकडून मध्यान्ह भोजन पुरविले जाते. संबंधित कंत्राटदार प्रदीप चडावार याने शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांशी संगनमत करून निकृष्ट धान्याचा पुरवठा करत असल्याचे खुद शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील आणखी एक घोळ समोर आला आहे.
नांदेड जिल्ह्यातील शाळांमध्ये वितरित करण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या धान्याचे कंत्राट किनवट येथील पवन सेल्स कॉर्पोरेशनच्या प्रदीप चाडावार यांना दिलेले असून त्यांनी वितरित केलेल्या धान्यात प्रति बॅग 3 ते 5 किलो धान्य कमी मिळते. त्याचबरोबर शाळांना मिळालेले धान्य देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून याबाबतची तक्रार देखील शिक्षण विभागाने राज्य शासनाकडे केली आहे. त्यानंतर राज्य शासनाच्या पथकाने येऊन 2, 3 आणि 4 डिसेंबर रोजी शिक्षण विभागाला अंधारात ठेवत जिल्ह्यातील शाळांची तपासणी केली. त्यामुळे शाळांना वितरित करण्यात येणाऱ्या निकृष्ट धान्याचे गोडबंगाल सध्या गुलबस्त्यात आहे. या शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आता आरोग्य आणि शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी पुढाकार घेतलेला आहे. शाळांना निकृष्ट दर्जाचे धान्य पुरवणारा कंत्राटदार प्रदीप चाडावार आणि त्याच्याशी संगनमत करणारे शिक्षण विभागातील बडे अधिकारी आणि गुरुजींवर कार्यवाही व्हावी अशी शिक्षण सभापती संजय बेळगे पाटील यांची भूमिका आहे.
संबंधित कर्मचारी, संबंधित काय आमचे अधिकारी आम्हाला अंधारात ठेवून हे जे स्टेटचे लोक आले होते ते आम्हाला काही सांगितले नाही. पेपरला वाचून ज्यावेळेस आम्ही शाळा सुरुवातीला ज्यावेळेस गेल्या होत्या, शाळेला भेटी द्यायला, शाळेला भेटी दिल्या तर प्रत्येक काही ठिकाणी आम्हाला मुख्याध्यापक आमच्यासोबत BO FO सर्व सोबत होते, डेप्युटी EO असतील, बरेच तक्रारी होत्या, परंतु आम्ही थोडं कानाडोळा केला, हे माहीतच नव्हतं याच्यात. एक 2 दिवसाखाली आम्हाला काही शालेय समितीचे एक ठराव घेऊन लोक आले शालेय समितीचे की एवढं निकृष्ट दर्जाचं अन्न आहे, एवढं 4-4 5-5 किलो कमी येऊ लागलं आहे आणि वजन काही ठिकाणी बरेच त्याच्यामध्ये हरभरे असतील, तूरडाळ असतील, म्हणजे एकदम म्हणजे खराब. त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून जे पुढे जे आपल्याला आपल्या हाती लागतील काय काय बडे मासे काय आहेत म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला तळापर्यंत जायचं आपल्याला.
नांदेड जिल्ह्यातील एकूण 2900 शाळांमध्ये दर 3 महिन्याला वितरित करण्यात येणाऱ्या 2000 क्विंटल मध्यान्ह भोजनातील धान्याचा हा घोळ असून एका वर्षाला 50 कोटीच्या आसपास उलाढाल होते. कंत्राटदार प्रदीप चड्डावार यांनी शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांना आणि गुरुजींना हाताशी धरून हा घोळ चालवलेला आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे अन्न पुरविले जात आहे. नांदेड जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील शिक्षण दर्जेदार आहे की नाही हे माहीत नाही, परंतु या शाळांमध्ये शिजवण्यात येणारे मध्यान्ह भोजन दर्जेदार नाही हे खुद्द आरोग्य आणि शिक्षण सभापती संजय बेळगे यांच्या बोलण्यावरून आता समोर आलेले आहे. संजय बेळगे पाटील यांच्या भूमिकेमुळे नांदेड जिल्हा परिषद पुन्हा एकदा कोट्यावधींच्या घोळाने चर्चेमध्ये आलेली आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. येणाऱ्या फेब्रुवारीच्या 7, 8 आणि 9 तारखेला नांदेड शहरात वारकऱ्यांचा भव्य मेळावा भरणार आहे. अखिल भारतीय संत साहित्याचे चौथे संमेलन नांदेड शहरात आयोजित केले आहे. या संत साहित्य संमेलनाच्या निमित्ताने नांदेड शहरात संत साहित्याचे अभ्यासक, उपासक आणि प्रशासकाची मांदियाळी भरणार आहे.
नांदेड शहर श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेले आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठी वसलेल्या या शहराला विशेष असे महत्त्व आहे. अध्यात्म परंपरा, संत परंपरा लाभलेल्या या नांदेड शहराचा राज्यातील सांस्कृतिक शहराच्या वरच्या रांगेमध्ये समावेश होतो. संतांचे विचार जनमानसामध्ये रुजवणारे संत साहित्याची आणि वारकऱ्यांची एक मोठी चळवळ राज्यामध्ये राबवल्या जात आहे. या चळवळीचा एक भाग म्हणून संत साहित्य संमेलनाचे आयोजन राज्यातील विविध शहरांमध्ये मागील 4 वर्षापासून केले जात आहे. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित केलेल्या पहिले संत साहित्य संमेलन नाशिक येथे पार पडले. त्यानंतर दुसरे साहित्य संमेलन नवी मुंबई येथे पार पडले. मागील वर्षी शेगाव येथे तिसरे साहित्य संमेलन संपन्न झाले असून आता चौथ्या साहित्य संमेलनासाठी नांदेड शहराची निवड करण्यात आलेली आहे. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्याच्या 7, 8 आणि 9 तारखेला हे साहित्य संमेलन नांदेड येथे भरणार आहे. संमेलनाच्या अध्यक्षपदी संत साहित्याचे गाडे अभ्यासक डॉक्टर शिवाजीराव मोघे हे राहणार आहेत, तर स्वागताध्यक्ष म्हणून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती संत साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी दिली आहे.
गुरु गोविंद सिंगांच्या पवित्र भूमीमध्ये जाऊन तिथल्या प्रमुख मंडळींना निमंत्रण दिलं आणि हे संत साहित्य संमेलन नांदेडमध्ये होत आहे हे आपल्या माध्यमातून जनतेला आम्ही सांगू इच्छितोय. आणि ह्या संमेलनासाठी या जिल्ह्याचे सुपुत्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आणि हे संमेलन 7, 8, 9 फेब्रुवारीला 3 दिवसाकरता भरगच्च प्रमाणात होणार असून महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे अभ्यासक, उपासक, प्रशासक असे सर्व लोक येऊन प्रचंड मोठ्या प्रमाणात हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होत असतो.
यावर्षीचे अखिल भारतीय संत साहित्य संमेलन नांदेड येथे भरणार असल्याने संत नामदेव महाराज आणि श्री गुरु गोविंद सिंगजी यांच्या विचारांचा सुयोग मेळ नांदेड येथे होऊन नांदेडकरांना वारकऱ्यांची भव्य मांदियाळी अनुभवास मिळणार आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेला वारकरी साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण परमपूज्य माधव महाराज शिवनीकर, संत नामदेवाचे वंशज हरिभक्त परायण निवृत्ती महाराज नामदास, धोंडोपंत शिरवळकर, अर्जुन महाराज पांचाळ, जनार्दन अण्णा सुरवसे, विष्णू महाराज सुरवसे, नानासाहेब महाराज कदम, दत्तात्रय महाराज संबळे, प्राचार्य सुग चव्हाण आदींची उपस्थिती होती.
नांदेड शहराला लागूनच असलेल्या गोदावरी नदीमधून काल एका 48 वर्षीय इसमाचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर आज पुन्हा एका 12 वर्षीय बालकाचा मृतदेह मिळाला आहे. त्याच ठिकाणावर आणखीन एका बालकाचा मृतदेह असल्याचा संशय येत असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान मृतांची ओळख पटली आहे.
नांदेड शहराला लागून असलेल्या गोदावरी नदीमध्ये दोन मुलासह पित्याने उडी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आलेली आहे. काल सायंकाळी जीवरक्षकांनी श्यामसुंदर सोमानी या 48 वर्षीय इसमाचा मृतदेह गोदावरी पात्रातून बाहेर काढला. श्यामसुंदर सोमानी हे नांदेड शहराला लागून असलेल्या सिडको भागामध्ये राहणारे असल्याची ओळख पटल्यानंतर सोमानी यांचे दोन पुत्र देखील बेपत्ता असल्याचे समोर आले. त्यानंतर ग्रामीण पोलिसांनी या दोन पुत्रांचे देखील मृतदेह गोदावरी नदीमध्ये असल्याचा संशय व्यक्त केला. त्यानुसार आज दुपारनंतर ग्रामीण पोलिसांसह जीवरक्षकांनी गोदावरी नदीपात्राची तपासणी केली असता अनुज सोमानी या 12 वर्षीय बालकाचा मृतदेह सापडला. ग्रामीण पोलिसांनी सायंकाळी उशिरापर्यंत शोधाशोध केली असता सूरज सोमानी या 8 वर्षीय बालकाचा पत्ता लागला नव्हता. श्यामसुंदर सोमानी यांनी मानसिक त्रासातून आपल्या दोन्ही बालकांसोबत गोदावरी नदीपात्रामध्ये उडी घेतल्याची चर्चा परिसरामध्ये आहे.
5:30 बजे तीनों बाप बेटे ने कूदी मारे थे। कल 6, 6:30 बजे के टाइम पे एक डेड बॉडी निकाली पिताजी की और एक बच्चा आज 2-2:30 बजे निकाले और एक बच्चे की कोशिश चालू है हमारी पूरी जीवरक्षक टीम की, वो हम ढूंढ के दे देंगे डेड बॉडी।
ऑटो चालक असलेल्या श्यामसुंदर सोमानी यांनी आपल्या दोन्ही पुत्रासह गोदावरी नदीपात्रामध्ये उडी घेतल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. काल श्यामसुंदर सोमानी यांचा मृतदेह मिळाल्यानंतर आज पुन्हा एका बालकाचा मृतदेह मिळाल्याने नवामोंढा परिसरात असलेल्या या पुलावर बघ्यांची दिवसभर गर्दी जमली होती. ग्रामीण पोलीस स्टेशन आणि जीवरक्षकांचे कार्य सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होते. श्यामसुंदर सोमानी आपल्या दोन्ही बालकांसह गोदावरी नदीपात्रामध्ये उडी कोणत्या कारणावरून घेतली याचा तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी करत आहेत.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
स्थायी समितीच्या सभापतीपदी काँग्रेसचे नगरसेवक विनय गिरडे यांची निवड. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराशी हातमिळवणी करत शालेय विद्यार्थ्यांच्या तोंडचा घास पळवला, शिक्षण सभापती संजय बेळगे यांची कबुली. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नांदेड शहरात भरणार संत साहित्याची मांदियाळी. नांदेडमध्ये अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाचे आयोजन. गोदावरी नदीपात्रातून आणखी एक मृतदेह बाहेर काढला, परिसरात खळबळ.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.